अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी वास्तूचे हे बारा नियम. तुम्हाला हे नियम माहीत असायलाच हवेत. हे नियम एकदा नक्की बघा आणि तुम्हीही अनुभव घ्या. चला तर मग वास्तुशास्त्राचे हे नियम तुम्ही अवश्य पाळा. घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्याशाप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलाल तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलाल तेही तथास्तुच होईल. घरामध्ये व्यर्थ जड सामान ठेवू नये. या वस्तूंमुळे घरातील तणाव हा वाढू शकतो. घराच्या किचन ओट्याच्या खाली म्हणजे सिंक खाली खडे मिठाचा बाऊल भरून ठेवावा. घराचा मुख्य दरवाजा समोर किचन किंवा डायनिंग टेबल लावू नये. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर नेहमी लावलेला असावा. तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो लावावा. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्येला उत्तराभिमुख ठेवावे. घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नये, त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि पूजा केल्याची फलप्राप्ती मिळत नाही. घरामध्ये भिंतींवर असलेल्या घड्याळाचे टोल काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावेत. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नये, यामुळे राहुग्रहाचे अशुभ फळ प्राप्त होते. त्यानंतर संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच हा एक शेवटचा नियम आहे, घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोती, भरपूर वजन असणारे सामान किंवा जडत्व व अग्नितत्वासंबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नयेत. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.